आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली असून विविध विकास कामाविषयी चर्चा करण्यात आली आहे व त्यासाठी पालकमंत्र्यांनी निधी देखील उपलब्ध करून दिला आहे ही बैठक ऑनलाईन पार पडली असून या बैठकीला खासदार प्रताप पाटील चिखलीकर आमदार राम पाटील रातोळीकर आमदार तुषार राठोड आमदार भीमराव के राम जिल्हा अधिकारी अभिजित राऊत तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल महापालिका आयुक्त महेश डोईफोडे व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य उपस्थित होते मान्य पालकमंत्री महोदयांकडे तीन जिल्ह्याचं पालकमंत्री पद आहे जे हजर नाही अनेक आमदार मंडळी हे ऑनलाईन हजर आहे तर ज्याच्या त्याच्या वैयक्तिक प्रश्न आहे त्या कोण बैठकीला हजर राहावं हो, कोण बैठकीला हजर राहू हो नये याच्यावर चर्चा जास्त करण्यापेक्षा ज्याला जिल्ह्याच्या कामाच्या संदर्भात रस आहे त्याने उपस्थित राहावं ज्याला जिल्ह्याच्या कामाच्या संदर्भात रस नाही आणि त्यांची काही वैयक्तिक अडचण शकते त्याच्यामुळे ते राहिले नसतं माळेगावच्या यात्रेला निमंत्रण सर्वांच्या साक्षीनं दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी नाही असेल मी स्वतः असेल दहा ते पंधरा तारखेपर्यंत त्यांना यावं अशी विनंती केली प्रयत्न करतो असं म्हणाले मला असं वाटतं निश्चित निश्चितविषयक विचार करतील नाही नाही असं प्रत्येक डिपार्टमेंटला आपल्याला म्हणता येणार नाही की सर्वच कागदपत्रे बोलत आहेत पण एखाद्या ठिकाणी जर कोणी कागदपत्रे बोलणार असेल ने आणि नेमकं ते जर प्रकरण कळलं तर त्यासंबंधित अधिकाऱ्याला त्याचा जाब मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या महोदयाच्या विचारता येईल परंतु एखाद्या ठिकाणीच अशी घटना घडली असेल पण आपण बघितलं की सर्वच अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची उत्तरं या बैठकीत दिली एखाद्या ठिकाणी कामाची त्यांची अडचण असेल तर ते पण ते स्वतः सुधरून घेतील असं मला वाटतं